भेटला भेटला पॉइंट भेटला खाली दा. हे बघा, हे आहे घाटघरचं डॅम. घ्यायचं, लाईफ मध्ये एन्जॉय करायची. मस्त आहे ना वातावरण?
नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, फक्त शेवटपर्यंत बघत राहा, कारण मी आज घाटघरला मुक्कामी होतो आणि येता येता काही दृश्य असे शूट केले आहेत की तुमचा विश्वासच बसणार नाही. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप न करता. चला तर मग.
हे बघ, हे बघा, हे आहे घाटघरचं डॅम. मध्ये जाणार आहोत ते. येऊ दे पुढं. या नजारा बघा, नजारा फक्त बघून घ्यायचं, फिरून घ्यायचं, लाईफ मध्ये एन्जॉय करायची बस. एन्जॉय the life, tension नाही घ्यायचं. कसं काय वातावरण? मस्त आहे ना वातावरण? कसं काय मग कमेंट्स मधून सांगा मला, कसं काय डॅम तो. तर चला इथून निघूया आपण पुढं. अजून काही बघण्यासारखं असलं का तुम्हाला मी दाखवतो. बाय बाय. इथं जाऊन बघू आपण, इथं पुढंच काय आहे ते. इथे पण चांगला व्ह्यू आहे मित्रांनो, हे बघा, थोडं जवळून बघू आपण. पूर्ण कंपाऊंड वगैरे केलेलं आहे, बसायला जागा वगैरे आहे इथं नाही का. संध्याकाळी एकदम भारी वाटत असेल इथं नाही का. पण इकडं सहसा कोणी येत नाही, कारण कसं पूर्ण असं सुनाट आहे नाही का इथं. हे बघा, इथं पण हे बसायला पूर्ण प्रोटेक्शन लावलेलं आहे इथं नाही का जाळीचं. हे बघा, वाव वाव, एक नंबर, एक नंबर आहे बघा इथून भारी व्ह्यू. पण कसं आहे वरती, हा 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 भेटला भेटला पॉइंट भेटला, खाली दाखवायचा पॉइंट भेटला तुम्हाला. एक मिनिट. बघा व्ह्यू आता दिसतोय का मित्रांनो? कसं काय मग सह्याद्री नेचर छान आहे ना.
तर चला इथं बघून झालं, कुठं काय बघण्यासारखं आहे अजून ते बघून घेऊ. चला आपली गाडी तिकडे लावली पुढे. एक महत्वाचा विषय राहिला इथं, सायकल वगैरे भारी सजवली याला, एक नंबर. हे बघा ही सायकल, चक्कर घ्यायचं. ही
काकडी लिंबू सरबत.
हा ही तुमची सायकल आहे का हो? फोटो काढू शकतो का एक त्याच्यावरती?
चार्ज आहे दहा रुपये पर हेड.
हा
दहा रुपये पर हेड आहे.
म्हणजे चक्कर
चालवायला पन्नास आहे, फोटो काढायला वीस.
हो का? बापरे,
सरबत काकडी घ्या, काकडी लिंबू सरबत.
त्यांना विचारलं आपण, ते बोलतात वीस रुपये फोटो काढायचे आणि पन्नास रुपये चक्करचे. जाऊ द्या, काय नाही, आपल्याला नाही बसायचं त्याच्यावर. जाऊया आता पुढं पुढच्या प्लेसवर, पुढचं ठिकाण बघण्यासाठी. चला शेवटपर्यंत बघत राहा. हं? चला आता पुढे काय बघू. हे बघा हा एक व्ह्यू चांगला आहे इथं बघण्यासारखा. आपण तिथं जाऊन बघू ना जरा जवळ. माहिती नाही मला या जागेला काय बोलतात ते, पण चांगलं आहे ठिकाण नाही का, बघण्यासारखं आहे काहीतरी, एकदम थोडं मन प्रसन्न करणार आहे. <laughs> तेच फक्त बघण्याचा आनंद आहे घ्या. बाकी या याबद्दल मला जास्त माहिती नाही. घाटघरून आपण येतो ना इकडे, येता येता आता ते बघितलं आपण मागे तिथं नाही का. तर इकडं अजून एक प्लेस आहे, हा चांगला आहे रिव्ह्यू नाही का, ते बघू शकता नाही का तुम्ही. जास्त काय नाही, किती खोल आहे या गोष्टीचा अंदाज पण नाही आपल्याला, पण असू द्या, पण चांगला आहे बा. पूर्ण नजारा तुम्ही बघू शकता, एक नंबर आहे नाही का बघण्यासारखा, एक नंबर. कधी आलास तर नक्की येऊन बघून जा, फोटो व्हिडिओ शूट करायला एकच नंबर येतं नाही का. हे बघा, चला तर मग जाऊ पुढं, अजून काय बघायला भेटतंय ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत राहा, पुढे गेल्यावर सगळं सगळं दाखवतोच तुम्हाला काय असेल ते नाही का. चला, ही बघा, ही आहे घाटघरची आश्रमशाळा बरं का. चांगलं आहे, कितवी ते कितवी पर्यंत आहे, पाचवी ते दहावी पर्यंत आहे वाटतं काहीतरी. शासकीय वसतिगृह पण आहे. आहे हे बघा, आता हा बघा, येतो बघा दृश्य कसं वाटतंय, मस्त ना? आणि इकडे काय सगळीकडे नुसते डोंगरच डोंगर यार, किती पण बघा.
नमस्कार, तुम्हाला ना आता इथलं एक पॉईंट दाखवायचा इथं. हे बघा, हा कसं काय व्ह्यू, एक नंबर ना. हम्म. चला चला पुढे आता.